आपण जर पाहिजे इथे तर बासठ लोकांना शंभर टक्के आपण पगार देतो साडेसातशे लोकांना आपण पन्नास टक्केच पगार देतो कायदा असं म्हणत नाही कायदा जेपर्यंत ही मिल काही कामगारांना बंद पाडलेली धोरणामुळे केंद्र सरकारच्या धोरणामुळे ही मिल बंद पडलेली आणि मग ते दायित्व त्या मिल मार्ग अर्थात त्या टेक्स्टाईल कंपनीचं आहे त्या केंद्र सरकारचं हे दायित्व आहे कारण एकदा दुसरेकडे कामाला जाऊ शकत नाही इकडे काम करत नाही तर कायद्यानुसार शंभर टक्केच पगार दिला पाहिजे दोन हजार वीस ते तेवीस पर्यंत आम्हाला शंभर टक्केच पगार देत होतो पण तेवीस ते चोवीस पर्यंत पर चो आपण पन्नास टक्के पगार देतोय ही दुरुस्त करणं फार महत्वाची आहे मेल सुरू करण्यासाठी आपण ज्या पद्धतीनं पुढाकार घेतला तो पुढाकार घेऊन वीस कोटी रुपयात हा रोटिंग निधी जर सुरू झाला तर मला वाटते एकदम ही मिल त्या आहे त्या नफ्यावर चालू शकतं आपण जर पाहिलं तर अमरावती गोर्स कोऑपरेटिव्ह स्विनिंग मिल गोपालनगर विजय मिल बडनेरा दर्यापुरची सुदगिरणी ह्या सगळ्या मिल अमरावतीतल्या बंद झाल्या टेक्स्टाईल झोर आपण डिक्लेअर केला असताना हे विदर्भ मिल बंद होणं हे मला वाटते खूप त्या भागातल्या लोकांसाठी खूप अडचणीचा विषय आहे तुम्ही मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी आपण निर्णय घेतला होता का मुंबईतल्या कामगारांसाठी जे धोरण आपण हाऊसिंगसाठी स्वीकारलं तेच धोरण नागपूर किंवा विदर्भातल्याही कामगारांसाठी स्वीकारलं तुम्ही त्याचे मिनिट्स पण माझ्याकडे आहे पण त्याच्यानंतर सुद्धा एनडीसीनं काही कारवाई केली नाही तर ह्या दोन तीन विषयावर एक तर शंभर टक्के पगार दिला पाहिजे दुसरं हाऊसिंगचं आपण केलं पाहिजे कारण तिथं जागा आहे ते घर पळाले झाले त्याच्यावरही निर्णय गरजेचा आहे आणि मिल हे तातडीनं सुरू करणं फार महत्वाचं आहे तुम्ही पुढाकार घेतला तर मला वाटतं याच्यात काही सुरू होणार नाही असं हे आमचा विश्वास आहे आपण तेवढं केलं तर बरं होईल <गणारी>